हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं हे संध्याकाळचं रुटीन आहे आणि आज देवपूजा वगैरे म्हणतात, म्हणजे पोथी वगैरे वाचणं. तरी मी सकाळीच केलं होतं, म्हणजे तब्येत ठीक नाही तर संध्याकाळी जमतंय नाही जमतं, त्याच्यामुळं सकाळी जेव्हा देवबत्ती दिवबत्ती वगैरे केली त्यावेळेसच मी पोथी वगैरे वाचल्या, स्वामींची सेवा केली. परत मग हे बनवलं, सॉरी काय बोलतात ते, स्वामींची सेवा केली, जे अध्याय अठरावा चौदावा हे सर्व अध्याय वाचून घेतले, पूजा वगैरे केली आणि तारक मंत्राचं तीर्थसुद्धा बनवलं, तेव्हाच बनवलं. आणि ते बघू शकता आता ना वाजलेत, मला असं वाटतं साडेआठ वाजले असेल, तर अर्धवट स्वयंपाक झालेला आहे, भात झालेला आहे. पहिले भांडे घासून घेतले, नंतर भात घातला, डाळ शिजायला घातली, पीठ मळलं, आता मेथीची भाजी साफ करायची. इथं आवाज दिला होता मला सोनीने, तर बाहेर आले, म्हणजे छोटासा व्हिडिओ शूट करावा, कारण मगाशी ना मगाशी शूट करायचं होतं मला, पीठ वगैरे मळायच्या अगोदर, भात वगैरे घालायच्या अगोदर, पण इथं बाहेर ना खूप आवाज होता, सर्वजण बाहेर बसलेले, त्याच्यामुळं ना आवाज होता, त्याच्यामुळं आपल्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आवाज येईल, खूप समजणार नाही माझं तुम्हाला बोललेलं गेल्या वेळेस, आणि म्हणून त्यापेक्षा मी म्हणले नंतर आपण व्हिडिओ शूट करावा. तर आता शांतता आहे, त्यामुळे म्हणले चला थोडासा व्हिडिओ शूट करावा. आणि हे बघू शकता दवाखान्यात गेले होते, पट्टी केलेली आहे आज, पण उद्या परत बोलवले आहे पट्टीसाठी. बघू आता, जखम आतमधली सुकलेली नाही अजून, थोडीशी वल्ली आहे. आणि तब्येतीचं काय सांगू, तब्येत आता हे बरं झाल्याशिवाय मेन हाच प्रॉब्लेम आहे, जे डोक्यात चक्कर येते चालूच आहे. जेव्हा झोपातनं उठते त्यावेळेस डोकं वगैरे किंवा जास्त हलवलं त्यावेळेस चक्कर तर येते, चक्करचं तर प्रॉब्लेम आहेच, ते करायचं आहे. पण हे हे बघू आता हे कसं काय होतं आहे, तर याच्यानंतर मग मी चक्करचं हे घेणार आहे, दवाखान्यात जाणार आहे. तर असं मेथीची भाजी आणलेली आहे, साफ करायची आहे. आणि चला तर मग तुम्हाला किचनमध्ये जाऊया. आज एवढा काही मोठा व्हिडिओ बनवत नाही, रोज बोलते मोठा व्हिडिओ बनवत नाही, नाही जमन तसं मी छोटासा व्हिडिओ बनवते. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईव्ह व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया मग किचनमध्ये. चला तर जाऊया किचनमध्ये.
तर इथं डाळीला फोडणी केलेली आहे आणि आज डाळीला फोडणीला ना कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे काही नव्हता, तर साधी सिंपलच अशी आज राई, जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि टॅमॅटो अशी घालून तुरीच्या डाळीचं मस्त असं वरण केलं होतं. आणि कुकरमध्ये शिजवली आज डाळ, तर टोपात लावली होती कुकरमध्ये. आणि इथं मेथीची भाजी साफ करून धुवून घेतलेली आहे. तर इथं डाळीमध्ये घालायचं राहिले मीठ आणि पीठ वगैरे मळलेलं आहे, झालं आहे सर्व, फक्त भाजीला फो फोडणी द्यायची आहे. भाजी धुवून घेतलेली आहे, दोन ते तीन पाण्याने भाजी धुतली आहे बेसिंगच्या सॉरी टाकीतल्या पाण्याने आणि प्यायच्या पाण्याने एक पाण्याने धुतेलं आजचं, म्हणजे चार पाण्याने अशी भाजी धुतली. आणि एवढी काय माती वगैरे पण नव्हती, तरी पण बारीक वगैरे माती असतीच, कचकच वगैरे लागते. व्यवस्थित धुतल्या नाहीवर मग मी धुवून ठेवते तीन चार चार पाच पाण्याने तर धुतेच धुते कुठलीही पालेभाजी, तर म्हणजे जेणेकरून जी माती वगैरे कचरा वगैरे असेल तर निघून जातो. आणि चाळणीमध्ये ठेवली का म्हणजे पाणी वगैरे निथळून जातं. आणि ते बघू शकता किती नितळ असं छान असं पाणी निघलं होतं. माती वगैरे काही जास्त नव्हती, चिखल वगैरे साफच होती, पण खाली जी कचकच असती मा भाजी धुतल्यावरती भाजीमधली ती निघून जाते सर्व स्वच्छ पाणी निघूपर्यंत धुतल्यावरती. तर इथं ना भाजीला फोडणी करायची आहे आणि भाजी खूप अशी कवळी होती, एकदम अशी नाजूक अशी भाजी होती, त्याच्यामुळं ना भाजीला एवढी टेस्ट पण नव्हती, कारण खूपच कवळी भाजी असल्यावर पण बघा कधी कधी टेस्ट नसते आणि कधी कधी जास्त मोठी आणि निबार भाजी असल्यावर पण टेस्ट नसते. तसंच झालं, एवढी काही चव नव्हती भाजीला, पण असं छान होती. आणि इथं मग थोडेसे डाळ भात होता, तर म्हणले चला थोडंसं हे नळ्या आणल्या होत्या त्या दिवशी, ते नळ्या आणि हे बॅडमिंटन वगैरे. तर मुलांना ना हे बॅडमिंटन वगैरेच आवडतात. आणि माझ्याकडून काय झालं, मी तेल अगोदरच थोडं टाकलं होतं, मला एवढं काय म्हणजे डोकंच नाही चाललं की बाबा जास्त तेल टाकून नळ्या वगैरे पण तळायच्यात, तर मी अगोदरच थोडं तेल टाकलं होतं, त्याच्यामुळं ना बॅडमिंटन वगैरे तळून झालं तर थोडं तेल कमी झालं आणि त्यातच मी नळ्या टाकल्या, एवढं काही लक्षच नाही दिलं. आणि मग नळ्या टाकल्यावरती ना नळ्या काय तळल्याच गेल्या नाही, कच्च्याच राहत होत्या. नळ्या टाकल्यावर कसं जास्त तेल लागतं, तर मग नंतर मला असं वाटलं की आता टाकलं नळ्यामध्ये मग थंड होईल, मग मी काय केलं अशा थोडं थोडं काढून तळून घेतलं तेल टाकून. आणि मग मग त्या नळ्या पण व्यवस्थित तळल्या गेल्या नाही, म्हणजे बरोबरच नाही झालं, थोड्याशा जळल्या पण. आणि असं तर इथं भाजीला फोडणी करून घेत आहे, मुगाची डाळ भिजत घातलेली आणि करायच्या आहे आता चपात्या. आणि तब्येत ठीक नसल्यामुळं ना ताईनं काय होतं, गॅसजवळ जास्त उभं नाही राहत, गॅसची जी वाफ लागते ना तर जीव थोडासा असा घाबरा होतो. आणि आता भरपूर दिवसांनी मला असं वाटतं मी ना गुरुवारचा शिरा करायला घेतला आहे. भरपूर म्हणजे भरपूर दिवस झाले, मला आठवतच नाही मी कधी लास्ट शिरा केला होता.
असं होतं आहे, बरं नसलं किंवा काय कामाच्या गडबडीमुळं ना शिरा वगैरे पण करायला मला भेटलं नव्हतं. आज म्हणले आज मी काय पण झालं तरी शिरा करणार आणि स्वामींना शिऱ्याचा प्रसाद ठेवणार. तर शिरा केला मी घाईघाई शिरा पण केला आणि साधा सिंपल असा स्वामींना प्रसाद ठेवला. आणि केळं ना मी शिरा केल्याच्या नंतर त्यांनी केळं आणले असं झालं. इथं माझा शिरा झाला होता, नऊ वाजता शिरा झाला होता आणि सव्वा.